आपण अत्यंत महत्त्वपूर्ण चार महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, जुनी पेन्शन योजनेसाठी पत्रात विनाअनुदान टप्पा अनुदान असा उल्लेख शिक नाही असे पत्र राज्यामध्ये निघत आहे. माहिती मागवणे सुरू आहे. शिक्षणाधिकारी यांनी काढलेले पत्र आहे, पण तो त्या पत्रामध्ये विनाअनुदान टप्पा अनुदान असा उल्लेख नाही. त्यामुळे सव्वीस हजार जे कर्मचारी आहे ते पेन्शनसाठी वाट पाहत आहे, त्यांचं काय? दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शिक्षक आमदार सुधाकर आडबाले यांच्या मागणीला यश. तिसरी अपडेट आहे, टी ई टी नसलेल्या शिक्षकांनी राजीनामा द्यावा किंवा निवृत्त व्हावे, सुप्रीम कोर्ट. चौथी अपडेट आहे, ईद ए मिलाद निमित्त सार्वजनिक सुट्टीच्या तारखेत बदल. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत अस आलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत पुन्हा एकदा मागणी पुढे आली आहे. आमदार विक्रम काळे यांनी शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर विभाग यांना दिलेल्या पत्रात स्पष्ट केले आहे की विनाअनुदान टप्पा अनुदानित शाळेतील शिक्षक जे दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आले आहेत त्यांनाही जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे. या संदर्भात उच्च मुंबई उच्च न्यायालय यांनी याचिका क्रमांक दोन हजार तीनशे पंचेचाळीस दोन हजार चौदामध्ये दिलेल्या निर्देशांचा उल्लेख करण्यात आला आहे. शिक्षण विभागाने मागवलेल्या माहितीपत्रकात फक्त एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान एवढाच उल्लेख असून त्यामध्ये विनाअनुदानित टप्पा अनुदान व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शाळा व वर्ग तुकडी असा उल्लेख करणे आवश्यक असल्याचे पत्रात नमूद करण्यात आले आहे. काळे यांनी तातडीने सुधारित पत्र जारी करून सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी केली आहे. पत्र पाहूया. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हे पत्र हे निवेदन देण्यात आलेले आहे. दुसरी अपडेट आहे, शिक्षक आमदार सुधाकर आडबाले यांच्या मागणीला यश. राज्यातील खाजगी विनाअनुदानित अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा व तुकड्या तसेच त्यावरील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना वाढीव वीस टक्के अनुदान टप्पा देण्याबाबत आमदार आडबाले यांनी सभागृहात केलेल्या प्रयत्नाला यश आले. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात शिक्षक आमदार सुधाकर आडबाले यांनी आठ व नऊ जुलै रोजी अनुदान देण्याची मागणी लावून धरली होती. तसेच या मागणीसाठी आझाद मैदान मुंबई येथे करण्यात आलेल्या आठ नऊ जुलै रोजीच्या रात्री दोन वाजेपर्यंत फायनान्शियल ट टप्पा अनुदानवाढीचा मागणी लावून धरली. त्याबाबत सोळा जुलै रोजी विधान भवन मुंबई येथे राज्याचे राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन टप्पा अनुदान निधीचा तरतूद करून त्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्याची मागणी केली होती. तसेच विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ जिल्हा वर्धाच्या वतीने अकरा जुलै रोजी शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयासमोर धरणे आंदोलन होते. या करण्यात आंदोलनाची व मागणीची दखल घेऊन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वीस टक्के वाढीव अनुदान देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला. त्यानुसार राज्यातील विनाअनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील जवळपास साठ हजार शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, टी टी नसलेल्या शिक्षकांनी राजीनामा द्यावा किंवा निवृत्त व्हावे, सुप्रीम कोर्ट. सर्वोच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण निर्णयात स्पष्ट केले आहे की देशातील सर्व शाळांनी शिक्षण हक्क आर टी कायद्याच्या तरतुदीने पालन करणे बंधनकारक आहे. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार ज्या शिक्षकांची नियुक्ती आर टी कायदा लागू होण्यापूर्वी झाली आहे आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत पाच वर्षाहून अधिक सेवा कालावधी शिल्लक आहे त्यांनी येत्या दोन वर्षात टी टी शिक्षक पात्रता उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. अन्यथा त्यांनी स्वेच्छा निवृत्ती घ्यावी किंवा राजीनामा द्यावा असे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच ज्या शिक्षकांना निवृत्तीपर्यंत पाच वर्षापेक्षा कमी सेवा कालावधी उरला आहे त्यांना टी ई टी उत्तीर्ण होण्याची सक्ती राहणार नाही. मात्र अशा शिक्षकांनी सेवेत पदोन्नती घ्यायची असल्यास त्यांना टी देखील टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल असा महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या निकालामुळे हजारो शिक्षकांच्या सेवा भवितव्यावर परिणाम होणार असून राज्यातील शिक्षण विभाग व खाजगी शाळांमध्येही त्याचे पडसाद उमटणार आहेत. चौथी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ईद ए मिलादनिमित्त सार्वजनिक सुट्टीच्या तारखेत बदल. मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यात ईद ए मिलादनिमित्त सार्वजनिक सुट्टी यापूर्वी पाच सप्टेंबरला जाहीर करण्यात आली होती. आता ही सुट्टी शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबरऐवजी आठ सप्टेंबरला असणार आहे. मुंबई शहर व उपनगर जिल्हा व्यतिरिक्त इतर जिल्ह्यासाठी शुक्रवारी दिनांक पाच सप्टेंबर ही सार्वजनिक सुट्टीची तारीख कायम ठेवण्यात येत आहे. राज्यात बंधुता आणि एकता टिकावी ह्या हेतूने मुस्लिम समाजाचे ईद ए मिलाद निमित्त काढला जाणारा जुलूस कार्यक्रम सहा सप्टेंबरऐवजी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्या निर्णय घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे मुंबई शहर उपनगर जिल्ह्यातील पाच सप्टेंबर रोजी जाहीर झालेली सार्वजनिक सुट्टी रद्द करून आठ सप्टेंबरला जाहीर करण्यात आली आहे. यामुळे मुंबई शहर व उपनगरातील शासकीय कार्यालय पाच सप्टेंबर रोजी नियमित सुरू राहतील अशी माहिती सामान्य प्रशासन विभागाने परिपत्रकाद्वारे दिली आहे. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी ही हा हिंदूचा सण आहे. राज्यात बंधुता आणि हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी मुस्लिम समुदायाने जल जुलूसचा कार्यक्रम आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी शुक्रवार पाच सप्टेंबर रोजीची सुट्टी आता सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी देण्यात येणार आहे. परिपत्रक पाहूया. तीन सप्टेंबर रोजी महत्त्वपूर्ण निघालेले हे परिपत्रक ह्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. उपसचिव यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. अजूनही चॅनलला नवीन असाल तर चॅनलचं जे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. राज राज्यात निघणारे जी आर परिपत्रक यांच्या अति अतिशय शॉर्टमध्ये स्पष्टीकरण देणारे एकमेव channel Akil Tamboli sir classes.